आता आधी पिरॅमिड चिप सकट आपण बघू ऊर्जा किती आहे जागेवर. हे पिरॅमिड चिप मगाशी आधी मी तुम्हाला रिकाम्या जागेची दाखवली, मग चिप ठेवलं दाखवली. आता बघा अजून स्कॅनिंग चाललेलं आहे. तुम्ही स्वतःहून पण मोजून बघू शकता किती फरक पडतो. हे 9 पिरॅमिड असल्यामुळे जास्त फरक पडतो. बघितलं व्यास आणि स्पीड. आता चिप काढून टाकूयात आपण. आता चिप काढून टाकली आहे. आता बघा स्कॅन करते ऊर्जा, अजून दाखवत नाही आहे, थोडा वेळ लागतो स्कॅन करायला. बघितला फरक? फरक बघा, बघा लगेच.